मंडळी नमस्कार, Kadak Baatमध्ये आपलं स्वागत. मंडळी, काल दिंडोशी सत्र न्यायालयाने दिलेल्या एका निकालावरून आज मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहेत आणि काही प्रश्न देखील या माध्यमातून उपस्थित होत आहेत. तू सुंदर दिसतेस हे तीन शब्द जर तुम्ही एखाद्याला म्हणत असाल तर आता यापुढे खबरदार. दिंडोशी न्यायालयानं दिलेला निकाल नेमका काय आहे, नेमकं हे प्रकरण काय आहे, नेमकी तक्रार काय होती आणि हे जे प्रकरण आहे ते केव्हापासून कोर्टामध्ये होतं आणि कोणत्या पुराव्यांच्या आधारावर न्यायालयानं याबद्दलचा निर्णय दिला आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मंडळी, एका स्त्रीला रात्री 11 ते 12:30 या वेळेमध्ये एक व्यक्ती व्हॉट्सअपला मेसेज करायची. तू मला आवडतेस, तू सडपातळ आहेस, तू खूप हुशार आहेस, तू दिसायला गोरी आहेस, माझ्याशी लग्न करशील का, तुझं लग्न झालंय का? याच मेसेजला त्रासलेल्या एका महिलेनं पोलिसात तक्रार केली आणि याच तिच्या सविस्तर तक्रारीवरून पोलिसांनी त्या व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल केला. त्या संबंधित 40 वर्ष वयाच्या व्यक्तीवर पुढे कोर्टात अनेक सुनावण्या झाल्या आणि 2022 साली न्यायालयाने त्या व्यक्तीला महिलेला मेसेज पाठवल्याबद्दल दोषी ठरवलं आणि 3 महिने कारावासाची शिक्षा सुनावली. मात्र त्या व्यक्तीनं दिंडोशी सत्र न्यायालयात पुढे धाव घेतली. आपल्यावर करण्यात आलेले आरोप चुकीचे आहेत, राजकीय वैमनस्यातून आहेत, आपल्या विरोधात हा कट रचण्यात आला आहे, आपल्याला मुद्दामहून अडकवलं जात आहे असं न्यायालयाला त्या व्यक्तीनं सांगितलं. मात्र न्यायालयाने त्या व्यक्तीकडे पुराव्याची मागणी केली, तसंच आपली बाजू मांडण्यासाठी त्या व्यक्तीला वेळ देखील दिला. मात्र व्यक्तीनं सादर केलेले पुरावे आणि युक्तिवाद न्यायालयानं अतार्किक वाटल्यानं फेटाळून लावत आपला अंतिम निकाल काल दिला आणि त्या व्यक्तीला दोषी ठरवण्यात आलं. न्यायालयानं संबंधित व्यक्तीला दोषी ठरवल्यामुळे आणि सोशल मीडियाचं प्रकरण असल्यामुळे या प्रकरणाची आता मोठ्या प्रमाणात चर्चा देखील होते. एकूणच या प्रकरणाकडे पाहिल्यास महिलेला व्हॉट्सअपवर मेसेज पाठवणं त्या संबंधित व्यक्तीच्या अंगलट आल्याचं दिसून येत आहे. त्या व्यक्तीला आता शिक्षा सुनावली असली तरी यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो आहे आणि तो म्हणजे शिक्षा सुनावत असताना न्यायालयानं नोंदवलेल्या महत्त्वाच्या निरीक्षणाबद्दलची. पहिलं, कोणतीही महिला अशा प्रकारे आरोपीला खोट्या प्रकरणात अडकवून स्वतःची प्रतिष्ठा पणाला लावणार नाही. दुसरं, एखाद्या अनोळखी महिलेला तू सडपातळ आहेस, तू खूप हुशार आहेस, दिसायला गोरी आहेस असे मेसेज पाठवणं विनयभंगाचा गुन्हा ठरतो, हे महत्त्वाचं निरीक्षण न्यायालयानं या प्रकरणात नोंदवलंय. तिसरं, असे मेसेजेस पाठवणे महिलेच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवणारे आहेत. विशेष एकमेकांना कधीच न भेटलेले पाहिलेले कोणतेही विवाहित पुरुष किंवा महिला अशा प्रकारे व्हॉट्सअप मेसेज आणि फोटो सहज करणार नाहीत. या महत्त्वाच्या निरीक्षणासह असे मेसेजेस आणि कृती महिलेच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवणारे आहेत असं म्हणत कोर्टानं त्या व्यक्तीला फटकारलं देखील. मंडळी, दिंडोशी न्यायालयाचा हा निकाल निश्चितच आजच्या झपाटलेल्या सोशल मीडिया वापराच्या काळात महत्त्वाचा ठरणार आहे असं दिसून येत आहे. सोशल मीडिया वापरणारे अनेक असे व्यक्ती आपल्याला आज सोशल मीडियावर आढळून येतात जे की कोणत्याही अनोळखी महिलेच्या फोटोखाली किंवा तिच्या एखाद्या पोस्ट खालच्या कमेंट बॉक्समध्ये अश्लील भाषेत व्यक्त होताना दिसतात. फोटो पाहून लग्नाची मागणी घालतात, तसंच त्या व्यक्तीच्या अवयवावर देखील कॉमेंट करतात. त्यामुळे उद्या या प्रकरणाला देखील विविध न्यायालय दिंडोशी न्यायालयाच्या निकालाच्या आधारे ग्राह्य धरू शकते. अर्थात त्यामध्ये माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या कलमांचा देखील अभ्यास होणं गरजेचं असणार आहे. मात्र एकूणच दिंडोशी न्यायालयाच्या निकालानं आज चर्चा होते आहे हे महत्त्वाचं म्हटलं पाहिजे.
मंडळी, काही वर्षापूर्वी तत्कालीन केरळ उत्पादन शुल्क आयुक्त ऋषिराज सिंह यांनी केलेल्या एका वक्तव्यावर अशा चर्चा आणि प्रतिक्रिया उमटल्या होत्या. त्यांनी केलेलं वक्तव्य असं होतं की एखाद्या महिलेकडे 14 सेकंदपेक्षा जास्त अधिक काळ पाहिल्यास त्या व्यक्तीला कारावास होऊ शकतो. ऋषिराज यांच्या वक्तव्यानंतर माध्यमांमध्ये देशभरात व्यापक प्रमाणात तेव्हा चर्चाही झाली. त्यानंतर मात्र आपल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण देत असताना ऋषिराज सिंह यांनी असं म्हटलं होतं की 14 सेकंदाचा हा वेळ कदाचित योग्य नसेल, मात्र एखाद्या महिलेला असं वाटत असेल की एखादी व्यक्ती आपल्याकडे बऱ्याच वेळापासून वाईट नजरेने पाहते किंवा घुरून पाहते, अशा वेळी त्या महिलेनं नक्कीच तक्रार देण्यासाठी पुढं आलं पाहिजे. अर्थात कोणत्याही कलमामध्ये 14 सेकंदापर्यंत महिलेकडे पाहण्यासंदर्भात कोणताही नियम करण्यात आलेला नाही. मात्र ऋषिराज सिंह यांच्या वक्तव्यानंतर त्यांच्यावर देखील मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली होती. मंडळी, एखाद्या महिलेचा विनयभंग करणे किंवा विनयभंग एखाद्या महिलेचा झाला आहे असं ठरवण्यासंदर्भात भारतीय दंडसंहितेने काही कलम देखील सांगितले आहेत. कलम 354 नुसार एखादी व्यक्ती जर महिलेवर हल्ला करत असेल किंवा तिच्यावर अत्याचार करण्याच्या हेतूनं हल्ला करत असेल तर अशा वेळी तो विनयभंग ठरतो आणि या गुन्ह्यामध्ये दोषी ठरल्यास संबंधित व्यक्तीला 2 वर्षापर्यंतच्या कारावासाची आणि दंडाची शिक्षा होऊ शकते. 354चे अनेक उपकलम देखील असून त्या संदर्भातही भारतीय दंड संहितेत सविस्तर वर्णन केलेलं आहे. 354 अ, ब, क आणि ड अशा वेगवेगळ्या गुन्ह्यात वेगवेगळ्या कलमानुसार तो विनयभंग ठरवला जातो, ज्यामध्ये महिलेचा पाठलाग करणे, लैंगिकतेतून एखाद्या महिलेला स्पर्श करणे किंवा लैंगिक सुखाची मागणी करणे, महिलेच्या इच्छाविरोधात अश्लीलता दाखवणे हे गुन्हे यामध्ये अंतर्भूत आहेत. मंडळी, दिंडोशी न्यायालयानं दिलेल्या निकालाबद्दल आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओमध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा Kadak Baat.